साल होतं 1648चं आणि याच वर्षी झाली होती स्वराज्याची पहिली लढाई, ती म्हणजेच पुरंदरची. पण मित्रांनो, ही लढाई फक्त पुरंदर किल्ल्यावर झाली नव्हती, तर पुरंदरच्या आसपासच्या प्रदेशात येणाऱ्या सुभानमंगळ, बेलसर, शिरवळ या ठिकाणी सुद्धा ही पहिली लढाई चालूच होती. गनिमी कावा खेळून मराठा मावळ्यांनी आदिलशाही सैन्याला पुरते हैराण केले होते आणि त्यातच पुरंदरच्या आसपासचा प्रदेश डोंगराळ. मग तर मावळे कधी दिवसा, कधी राती, तर कधी पहाटे पहाटे आदिलशाही सैनिकाच्या छावणीवर हल्ले करून आदिलशाही सैन्यांना घाईला आणले होते. पण फत्तेखान मात्र एवढा मार खाल्ला तरी माघार घ्यायला तयार नव्हता. अखेर फत्तेखानाने आपल्या सैन्याला पुरंदर किल्ल्यावर हल्ला करण्याचा आदेश दिला. पण फत्तेखानाचे जिथे विचार संपतात तिथे छत्रपती शिवरायांचं चातुर्य काम करतं. छत्रपती शिवरायांना आधीच माहिती होतं की पुरंदर हा मजबूत डोंगराळ गड असल्याने यावर हल्ला होऊ शकतो. त्यामुळे महाराजांनी पुरंदर किल्ल्यावर आधीच सैन्य दारुगोळा जमा केले होते. मग काय, आदिलशहाचे सैनिक पुरंदरच्या माराच्या टप्प्यात येताच वरतून मावळ्यांनी हल्ला चालू केला. गड चढणाऱ्या त्या फौजेची काहीशी दमछाक झालेली पाहून राजांनी गडाचा दरवाजा उघडला व आपल्या ताज्या दमाच्या फौजेला खानाच्या फौजेवर तुटून पडायची आज्ञा दिली. फतेखानाच्या सैन्याचा धीर सुटू लागला. आता मराठा जोशात होते. खानाच्या अनेक सैन्यांना मृत्यूला सामोरे जावे लागले होते. खानाचे शिल्लक सैन्य पळत माघारी निघाले, तरीही मराठ्यांनी त्यांना सासवडपर्यंत ताणून मारले. फतेखानाने मात्र या पराभवानंतर तडक विजापूरच घातले. मित्रांनो, आपल्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी आदिलशाही सत्तेला सुरुंग लावायला सुरुवात केली. स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकरांनी आपल्या मावळ्यांच्या सोबत शेवटच्या श्वासापर्यंत लढाई देत आदिलशाही सैन्याचा पाडाव केला होता आणि स्वराज्याच्या पहिल्या लढाईत विजयाची नोंद उमटवली होती. Chatrapati Shivaji Maharaj आंना या पहिल्या लढाईत मोठे यश प्राप्त झाले होते. ज्या ज्या मावळ्यांनी या लढाईत मर्दुमकी गाजवली त्यांचा राजांनी सत्कार केला. बाजी पासलकर लढाईत मारले गेले. त्यांना देशमुखीचे वतन देण्याचे राजांनी वचन दिले होते. म्हणून त्यांचे धाकटे बंधू कृष्णाजी यशवंतराव यांना त्यांनी देशमुखीचा शिक्का व सवाई बाजी हा किताब दिला. बाजी जेधेंनी या लढाईत विशेष शौर्य दाखवले होते, निशाण वाचवले होते. हा बाजी जेधे म्हणजे कान्होजी जेधेंचा मुलगा व बाजी पासलकरांचा डाकू मुलीचा मुलगा. राजांनी या बाजीचे कौतुक केले व त्याला सर्जेराव किताब, वस्त्रे व दोन उत्तम तुर्की घोडे दिले. बाजी नाईक बांदल याला मौजे भानसद्रे व परणे खुर्द गावचे महसुली इनाम दिले. इतरही समशेर बहादरांना तलवार गाजवण्याबद्दल इनामे दिली. मित्रांनो, याच ऐतिहासिक लढाईची बातमी वाऱ्यासारखी पसरत सर्व सुलतानी शाह्यांना धडकली. दक्कनमध्ये एक मराठा नेतृत्व ज्वलंत आणि प्रखरशील स्वरूपात उदयास येत आहे आणि याच भीतीने सर्व सुलतानी शाह्या खडबडून जाग्या झाल्या. आदिलशाह तर या पराभवाने पुरता हैराण झाला होता.
Purandarachi ladhai ही Chatrapati Shivaji Maharaj आंची आदिलशाहीविरुद्धची पहिली लढाई. या युद्धाने एका छोट्या बंडखोराचे एका सत्ताधीशात रूपांतर केले. आदिलशाहीला राजांच्या रूपाने एक नवा शत्रू निर्माण झाला. आदिलशाही व शिवशाही यामधील शत्रुत्वाचे नाते स्पष्ट झाले. या लढाईचे मावळातल्या प्रजेवर तर मोठे परिणाम झालेच, जे कैक पिढ्याने पाहिले नव्हते ते घडत होते. एका लोककल्याणकारी राजाचे यश प्रजा पाहत होती. रोहिडेश्वरी ज्या शपथा वाहिल्या होत्या त्या बालक्रीडा नव्हत्या, तर ते एक असे धारा व्रत होते व राजा त्याच्याशी एकनिष्ठ होता. रोहिडेश्वरावर ज्या योजना आखल्या ते दिवसा स्वप्न नव्हते, तर ते वास्तवात येऊ शकणारे सत्य होते. प्रजेला ही जाणीव झाली की हा राजा आपला आहे, कोणत्याही प्रसंगात हा आपल्याला उघड्यावर टाकणार नाही. या सर्वातून राजाविषयी आपुलकी व अतिश्रद्धा मावळ्यात निर्माण झाली. 18 वर्षाचा हा मुलगा आदिलशाही फौजेला उधळून लावतो हे आश्चर्य होते. या युद्धाने राजांना मोठा आत्मविश्वास प्राप्त झाला. त्यांचे युद्ध नेतृत्व, युद्ध कौशल्य कसाला लागले व उजळून निघाले. याचबरोबर आदिलशाहीसारख्या बलवान सत्तेला आपण आव्हान दिले. परिणामतः यापुढेही सत्ता दयामाया न दाखवता वेळ येताच आपण त्यांना चिरडून टाकू हे राजांनी स्पष्ट केले होते. पण दुसरीकडे मात्र इथल्या रयतेला छत्रपती शिवरायांच्या स्वरूपात एक वाली भेटला होता. आणि तसंही इथल्या रयतेला सतत वाटायचं कुणीतरी यावं आणि कुणीतरी यावं आणि आम्हाला या पिचलेल्या परिस्थितीतून बाहेर काढावं. मित्रांनो, स्वराज्याच्या याच पहिल्या लढाईच्या ऐतिहासिक विजयाने रयतेमध्ये आनंदाची मांदियाळी पसरली होती. स्वराज्याच्या रक्षणासाठी लोक स्वतःहून पुढे येऊ लागली होती. हे माझं राज्य आहे आणि ते मला टिकवलं पाहिजे या हेतूने प्रेरित होऊन स्वराज्यासाठी एक एक मावळा तयार होऊ लागला होता. पुरंदरच्या लढाईने इथल्या रयतेच्या मनात एक सुलतानी शहाविरुद्ध आपणही लढू शकतो आणि जिंकू शकतो हा सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला होता. आणि मित्रांनो, यातूनच स्वराज्याच्या लढाया वाढत गेल्या. शिवरायांचे साम्राज्य विस्तारित होऊ लागले. सबंध भारतात शोभा मराठी स्वराज्य नावाची सगळीकडे मांदियाळी झाली होती आणि पुढे दख्खनेत मराठा हे सत्ताधीश बनले होते. बाकी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जय शिवराय, धन्यवाद.